नमस्कार, आज शनिवार 18 जानेवारी 2025. सध्या महाराष्ट्रात तुरीला काय मिळत आहे बाजारभाव पाहूयात वेळ न लावता लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे तुळजापूर. अवकाळी आहे 155 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7100 रुपये. पुढील बाजार समिती आष्टी. आवक आली आहे 6 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6950 रुपये, सर्वसाधारण दर 6950 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7151 रुपये. पुढील बाजार समिती आहे लासलगाव. आवक आली आहे 17 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6001 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6801 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7011 रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आली आहे 31 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6300 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6640 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7025 रुपये. पुढील बाजार समिती नंदुरबार. आवक आली आहे 11 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7125 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7440 रुपये. असेच बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.